Future Generali Health Insurance Company Limited नऊ महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास ऐंशी टक्के डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन तर्फे सासवड येथे संत सोपानकाका मंदिर ते संगमेश्वर मंदिर दरम्यान कऱ्हा नदी पात्राची करण्यात आली स्वच्छता. संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन आयोजित प्रोजेक्ट अमृत स्वच्छ जल स्वच्छ मनच्या माध्यमातून संपूर्ण भारत देशामध्ये एक हजार पाचशेहून अधिक ठिकाणी व पुणे जिल्ह्यामध्ये त्रेचाळीस ठिकाणी स्वच्छ जल अभियान राबविण्यात आले असून संत निरंकारी मंडळ सासवड शाखेच्या वतीने सासवड येथे सुद्धा संत सोपानकाका मंदिर ते संगमेश्वर मंदिर दरम्यान कऱ्हा नदी पात्राचे घाट या ठिकाणी जलस्वच्छता अभियान राबविण्यात आले. या उपक्रमात सदर संत निरंकारी मंडळ सासवड शाखेचे दीडशेहून अधिक सदस्यांनी सहभाग नोंदवला. सदर कार्यक्रमास सासवड शाखा अंतर्गत खळद, परिंचे, भिवडी, बोपगाव या ठिकाणाहून संत निरंकारी मिशनचे सदस्य उपस्थित होते. तसेच मुखी प्रकाश जगताप, तानाजी काळभोर, विवेक काटकर, महेश झेंडे, डॉक्टर उमेश वाघोले, डॉक्टर खांडेकर, भगवान दिघे, अमर देशमुख, दीपक बनकर, अनिल पवार यांचे देखील या उपक्रमात योगदान होते. धन्यवाद.
प्रेमाने बोला. आज सद्गुरू माताजी सुदीक्षाजी यांच्या कृपा आशीर्वादानं सातसंगजी हे स्वच्छता अभियान राबवलं जाते आणि सातसंगजी हे पूर्ण संपूर्ण भारतामध्ये पंधराशे ठिकाणी आणि नऊशे शहरांमध्ये सातसंगजी हे नदी, तलाव आणि सातसंगजी जलाशय साफ करण्याचं काम सातसंगजी सद्गुरूच्या आशीर्वादानं केलं जाते. आणि सातसंगजी सगळं स्वच्छ जल आणि स्वच्छ मन ह्या सातसंगजी स्लोगन खाली ही सेवा केलेली जाते. आणि सातसंगी सासवडमध्ये सोपानदेव मंदिरापासून ते कमळेश्वर घाटापर्यंत सातसंगजी हे स्वच्छता अभियान राबवलं जाणार आहे.
संगमेश्वर.
आणि सातसंगजी पुणे जिल्ह्यामध्ये त्रेचाळीस ठिकाणी सातसंगजी अशाच प्रकारे स्वच्छता अभियान सातसंगजी राबवलं जाते. प्रेमाने बोला.
पण आता पुणे जिल्ह्यामध्ये सत्संगाची प्रेमाने बोला. आता पुणे जिल्ह्यामध्ये आपलं निरंकारी मंडळाचं मिशनचं काम त्रेचाळीस ठिकाणी चालू आहे आणि अख्ख्या भारतामध्ये पंधराशे ठिकाणी सत्संगचं काम चालू आहे सेवेचं. आणि सासवडमध्ये दर रविवारी आपली सासवडला सगळी शनिवारी सात ते नऊ सत्संग होती. वर्षातून एक दिवस निरंकारी मंडळाचं सेवेचं काम चालू असतं.
ओके.